नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राष्ट्रीय एकात्मता, देशभक्तीची भावना जागविण्यासाठी आणि जातीपेक्षा देश सर्वात श्रेष्ठ हा संदेश घराघरात पोहोचविण्यासाठी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तळेगाव ठाकूर येथे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तळेगाव ठाकूर येथे तिरंगा सन्मान रॅलीचे आयोजन जिल्हा परिषद शाळा तळेगाव ठाकूर व ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव ठाकूर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. माध्यमातून ही रॅली सकाळी नऊ वाजता उत्साहात निघाली. ग्रामपंचायत कार्यालय यांचे संयुक्त विद्यमाने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. हातात तिरंगा घेऊन देशभक्तीपर घोषणा देत आणि शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. रॅली दरम्यान देशभक्ती भावना निर्माण करूया, जातीपेक्षा देश मोठा अशा घोषणांनी गावात जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी गावातील नागरिक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
कुमारी आराध्या हेमंत डेहनकर, इयत्ता पाचवीची विद्यार्थी, जीप जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेमधील तिरंगा रॅली काढण्यात आली. सर्व सरपंच, मुख्याध्यापिका आणि उपसरपंच, सर्व विद्यार्थी हे उपस्थित होते आणि आमच्या शाळेत शाळेमध्ये जिल्हा घोषवाक्य देण्यात आले, देशभक्ती गीत आणि आणि जनजागृती केली. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या मंगेश डहाके. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूर आणि मुख्याध्यापिका, सर्व मुख सर्व विद्यार्थिनी स आणि मुख्याध्यापक, सर्व सर्व शिक्षक आणि दुसऱ्या शाळेतील सर्व विद्यार्थिनींना रॅली काढण्यात आली. आमच्या शाळेत आमच्या शाळेत घोषवाक्य, झेंडा गीत आणि झेंडा गीत आणि रॅ सादर केले आहे. धन्यवाद.